टीव्हीवर दिसतंय यायला युट्यूबवाला आलाय.
करंजाचा म्हावरा पनवेल कोळीवाड्यामध्ये बघायला मिळेल. नाही भाव नाही केला तर मजा पण नाही. मच्छी तोडायला येत आहे ना, मग आता चांगला झाला आपल्या गाववाल्यांसाठी ना.
हो मस्त, सगळ्यांना रोजगार भेटलाय.
आणि जर हा बंदर इथं तयार नसता केला तर आमचा मच्छीमार कदाचित राहिला नसता.
हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha यूट्यूब चॅनलवरती. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दाखवला का आपला करंजा डॉक, करंजा धक्का आपला चालू झालेला आहे आजपासून ऑफिशियली. आज पंधरा तारीख इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिन. आणि पाठी बघताय मार्केट फुल कचाकच भरलेलं आहे आणि गाड्या बिड्या सर्व आहे बघा पॅक झालेल्या आहेत. आणि इथं यायचा ॲड्रेस तुम्हाला प्रॉपर मी तुम्हाला दाखवलेला आहे. सोसायटी जवळ आलात, कुठून पण आलात, कासवल्या मार्गे आलात किंवा आपल्या सरळ रोड मार्गे आलात, द्रोणागिरी स्कूलमधून सरळ आलात, तुम्ही सोसायटी जवळ आलात, सा-, सोसायटी जवळ आलात का सरळ या आम-, डाव्या बाजूला संतोष कॅन्टीन लागेल, साई कॅन्टीन, आणि नंतर उजव्या बाजूला वालायचा आणि सरळ सरळ आलात का नंतर एक, अ, खड्डा लागेल, तिथून लेफ्ट मारायचा. आणि नेव्हिगेशन रस्त्यावर दिलेलं आहे, कोणाला पण विचारला तरी सांगेल. पण हा मी माझा हेतू होता काय तुम्हाला थोडाफार, अ, रस्त्याचा नॉलेज आला पाहिजे त्याच्यामुळं. आणि आज मार्केटचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी तुम्ही बघू शकता पाठी गर्दी किती आहे. आणि आता तर संध्याकाळ झालेली आहे, आता तर बरीच लोकं येऊन गेलेली आहेत आणि बऱ्याच गाड्या येऊन गेलेल्या आहेत. आणि पाठी बघताय आमचा द्रोणागिरी पर्वत आणि हा आमचा मार्केट करंजा गोदी. सर्व प्रकारचा म्हावरा आमच्याकडे येते होलसेल. आणि जर तुम्ही नॉर्मल घर, अ, घरातल्यासाठी म्हावरा घ्यायचा असेल तरी तो भेटून जाईल आणि एकदम उत्तम दरात. आणि मी सर्वांना जाऊन विचारीन आणि जे आपल्या इथं घ्यायला आलेत म्हावरा बाहेर बाहेरून त्यांना पण विचारीन की आपल्या करंजा गावाचे मावऱ्याचा रेट कसा आहे. तर चला टाइमपास न करता व्लॉग सुरू करूया. बघा पहिला दिवस मार्केटचा आणि गाड्याच गाड्या लागल्यात. चलो अंदर.
बर्फाच्या गाड्या लागल्या.
बर्फाची गाडी,
माल भरला का डायरेक्ट बरी बरं बरं आणि डायरेक्ट
पाट्या भरतानाच घेते राजा. काय रे काय काय घेतला
डबल धंदा, डबल धंदा. काय काय भरपूर भरपूर कर्दी कर्दी.
आत्या? रिक्षा लोड करताना आणि माझ्यासोबत या पार्थ पार्थ लवकर गाडी लाव, आपल्याला मार्केट एक्सप्लोर करायचं आहे, कालो होईल.
हे बघा आपल्याला क्षमा वहिनी दिसले इकडं. वहिनी काय काय घेतलात?
मी काय काय घेतलंय ग? बोंबील घेतलेत, कोलबी घेतली, पापलेट घेतलेत. आता सुरमई बघते.
पापलेट घेतलीत. आता टेन्शन नाही ना तुम्हाला, सगळं जवळ आणि स्वस्त.
नाही, आता बिंदास, स्वस्त आणि मस्त आहे मच्छी, ताजी, फ्रेश फ्रेश,
मस्त आहे ना, ताजा आहे ना? कसं वाटतं तुम्हाला आता करंजाच्या आपल्या इथं डॉग झालेला आहे आणि तुम्ही इथं येऊन डायरेक्ट मावरा उचलू शकता?
मस्त मजा वाटते. आणि म्हणजे लांब नको जायला आणि स्वस्त आणि मस्त आहे मच्छी.
मस्त आहे ना? काय काय घेतलात दाखवा.
हा, आणि अजून कोणाला पाहिजे असेल तर ती बघा मच्छी मध्ये
ही तुमची मच्छी आहे काय? बरं भरपूर घेतला आहे.
बघा बघा बघा, सगळी पापलेट.
हा पापलेट पण घेतलीत काय? चला धन्यवाद. आज सकाळी जी आपण बोट बघितली, जी उद्गारासाठी आपण मावरा काढला होता, तीच बोट आपल्या समोर आहे आणि दादा आपल्या समोर आहे. तर दादा आज काय काय मावरा होता?
काठबागरा होता, सु- कुप्पा होता, पासपोर्ट होता, मुंगूस होता. बस.
म्हणजे आपण कशी मा मावरा विक्री करतो?
हे आपला वाट्यावरती भाव होल ते करता.
होलसेल प्लस म्हणजे नॉर्मल जर आपल्याला सिंगल डबल पीस लागले तरी आपण देता ना?
होलसेल होलसेल देताव देताव हो.
देता ना. आणि आता सध्या आपल्या समोर काय काय बघायला मिळणार आहे?
सर आता पासपोर्ट, कुप्पा, बस, दुसरा काय नाही आता मच्छी. खपलाय सगळा, काट्याचाच माल.
काट्याचा म्हणजे मेन मावरा जो मी let आलो म्हणजे आया आया म्हणजे मार्केट आपलं कितीला चालू होते?
हा हा लेट आला. का ते तीन तीन वाजता चार वाजता होते
तीन वाजता चार वाजता चालू होते. ते किती वाजेपर्यंत असेल? लास्ट पर्यंत, रात्रभर.
ते लास्टपर्यंत, रातभर.
ठीक आहे चालेल, धन्यवाद दादा.
Okay okay.
आणि आपल्या समोर बघा गोरख काका आहे, ज्यांची आता बोट आली आहे. बोटीचं नाव काय काका?
एकविरा महालक्ष्मी माऊली.
समोर मावरा बघताय, काय काय मावऱ्यात?
काठबागडा चालू आहे.
काठ बघ कसं आहे?
हे प- साठ रुपये किलो दिला.
साठ रुपये किलोशी दिलाय. ठीक आहे.
काय ना थोडाच असेल आता, काय किती नेमकं
कुठं चालवलाय? डायरेक्ट दिलेला आहे काका?
नाही, दिलेलं आहे सर्व इथं गुजरातला.
डायरेक्ट दिलेला आहे एवढा? कुठं चाललाय? गुजरातला चाललाय. म्हणजे आता बघा आपली तर बाहेरची एक्सपोर्टिंग पण चालू झालेली आहे. बघा माल बघा ताजा आहे पूर्ण. आपली वहिनी म्हणाल्याप्रमाणे ताजा आहे, नाही तर सर्व दादा लोक मेहनत करतायत.
नाही मिळायचं नाही आता त्याला नको हॉला काय रे. किती पाहिजे तुला मला?
हे बघा डीलर चालूच आहेत. हे बघा हे बघा डीलिंग चालूच आहे. तर तुम्ही अजून आला नसाल तर कोणाला थांबलायत, लवकर या, स्वस्त भावात माल मिळून जाईल.
पाचशे हाय, तेवढाच आहे तो.
आणि होलसेल आणि बल्कमध्ये जरी पाहिजे असेल तरी कॉन्टॅक्ट नंबर समोर दिलेले असतील किंवा आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये पण दिलेले आहेत, ते जाऊन नक्की कॉन्टॅक्ट करा. बल्कमध्ये पण आपली इथं मच्छी मिळते. या बाजूला मार्केट आहे आणि या बाजूला जी मंडळी दिसते ते सर्व सप्लायर आहेत जे आता आपल्याकडून मावरा घेऊन जातील. आणि आपण आता जाऊया आतमध्ये. यो आपण नॉर्मल दाखवला, म्हणजे बाहेरच्या साईडला जे जे होते त्यांना दाखवलं. आता आपण जाणार आहोत आतमध्ये. मामा काय घेतलास? कुप्पा घेतला मामाने बघा.
पाचशे सत्तर झाले.
<laughs> राज करंजाचा.
साडेपाचशे द्या.
हा,
जाऊ दे काय. आर सरगे चालले हजार रुपये किलो.
कितीला फिक्स केली ताईने? हजार रुपये किलो.
हा, हजार रुपये किलो.
आणि आज आपल्या इथं काय काय आहे?
आज बोंबील आहेत, सरगे, चैती, सोट, सौंदर्य आहे ते, बांगडा, हे फ्रेश पापलेट हजार रुपये किलो, हजार रुपये किलो, हजार रुपये किलो.
हे बघा फ्रेश पापलेट आत्ताच आलेले आहे. किती? हजार रुपये किलो. हे बघा ताजे ताजे आहेत. साईज बघा, साईज बघा.
बर्फांचे नाही, साईज बघा.
धन्यवाद चिन्नू. आपल्या समोर आहे निवृत्त दादा, त्याची बोट आहे.
बोट आहे हो.
बोट आहे. आता काय काय मावरा आपल्याकडे आहे
नारबा आहे, चप्पल आहेत, हांडी कुप्पा आहे, खवली कुप्पा आहे, आणखी हे आहे डोलेरी नारबा आहे.
आणि कसं वाटतं आपली तर डॉग झाला,
चांगला वाटतं एकदम, भरपूर मजा आली.
गॉगल बिगल घालून टाकाटक, त्याच्या चेहऱ्यावर आनंद समजतंय,
मग एकदम खुशी झाली हो इथं डॉग झाल्याबद्दल.
<laughs>
अजून लय भारी वाटेल इथं सगळ्या सगळ्यांशी जर इथं बाजार केला तर आणखी भारी वाटेल, आणखी भारी वाटेल.
आणखी भारी वाटेल. आणि याला काय बोलतात?
हा ना डोलेरी नारबा हा जातोय आमचा दोनशे रुपये के जीशी.
ह्यो कसा आहे? आणि हा सेम
हा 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 पण डोलेरी नारबा, हा छोटा आहे, हा अडीचशे रुपये किलो आहे.
अडीचशे रुपये किलो.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. आणि इथं तुम्ही बघताय ताईसा मावरा तोडतायत, म्हणजे जे आपल्याला इथून घे घ्यायला येतात मावरा ते इकडे तोडून घरी घेऊन जातात. ताई नाव काय?
आरती दक्षत कोली.
कसं म्हणजे मावरा तोडायचं कसं असतंय?
को- घेतात नाही इथं देतात हो तोडाला. वीस वीस रुपये घेताव, कोणच्या कशी पन्नास घेताव.
हा असं आहे, म्हणजे मावऱ्या मावरा जसा असेल तसं पैसे घेतो.
हो, मोठा मावर
ठीक आहे. आणि आता कसं वाटतंय आता रोजगार आपल्याला चालू होईल, गोदी झाला मुले, कसं वाटतंय?
उलट ब- मग चांगला वाटतंय आम्हाला, चांगला वाटतंय एकदम.
धन्यवाद. आई तुम्हाला?
आम्हाला पण चांगलं वाटतं आता मच्छीचं आम्हाला का कटिंगला भेटतंय, चांगली वाटतंय.
हा पापलेट पापलेट तोडते. मावशी जवळ जाऊया आपण. मावशी काय तोडतस?
गुप्पा गुप्पा.
कुप्पा तोडतस. कसं वाटतं आपली इथे जेटी झाली आता आणि आता यो सर्व आपल्याला अ मस्त वाटतंय ना?
मस्त मस्त मस्त.
मावशी सध्या बिझी आहे. हे बघा राज करंजाचा. दादाने दादाला तर भेटूया आपण. दादाने काय काय घेतलंय?
पापलेट घेतलाय, हलवा घेतलाय, उपा.
तुम्ही कुठून आलेत?
आम्ही उरणवरून इथं उलवा.
उलव्यावरून आलेत. बघा दादा उलव्यावरून आले. तुम्ही सर्व सोबत आहात? हा तुम्ही सर्व सोबत आहात?
हम्म हा सोबत आम्ही पार्टनर आहोत.
दाखवा मावरा काय काय घेतलंय बघा.
या पा का बोंबील आहे, हे बघ याच्यात पण नाही.
हे बघा हलवा
याच्यात हलवा आहे.
संध्याकाळच्या जेवायला बरं, जेवायला बरं संध्याकाळच्या.
पापलेट. <laughs> कसा वाटला मावरा?
मावरा मस्त आहे, मस्त एकदम फ्रेश मच्छी आहे, एकदम फ्रेश.
मस्त आहे ना? फ्रेश आहे ना? दादा तुझं नाव काय?
माझं नाव आकाश.
आकाश. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
रावस तोडते.
रावस तोडतस बघा, राई आपली ताई आपल्याला रावस तोडताना दिसते. कसं वाटतंय ताई? चेहऱ्यावर आनंदच दिसते तुमचे. अ?
मस्त मजा येते.
सगळी महिला मंडळी खुश आहे. अ?
हो.
कुठल्या ताई तुम्ही?
करंजाच्या.
करंजे पाडा. आपला गाव किती मोठा माहित आहे ना, कोंढरी पाड्यातले आहेत ताई.
कोंढरी पाडा, कोंढरी पाडा. आम्ही आम्ही मच्छी तोडायलाच येतो इथं.
धन्यवाद ताई. अ मच्छी तोडायला येत आहे ना, मग आता चांगला झाला आपल्या गाववाल्यांसाठी ना.
हो, मस्त, सगळ्यांना रोजगार भेटलाय.
हा, धन्यवाद ताई. आपल्या समोर आता रावस आहेत. हे बघा साईज बघा आणि एकदम फ्रेश आहेत. कसं आहे दादा?
हे सातशे रुपये
सातशे रुपये कसा किलो?
किलो.
सातशे रुपये किलो रावस आहे.
साडेसहाशेला देत आहो हे
साडेसहाशे म्हणजे कमी सुद्धा होऊन जाईल.
ना, साडेसहाशे फायनल.
आणि हे छोटेवाले पाचशे रुपये किलो.
छोटेवाले पाचशे.
फ्रेश आहेत एकदम, ताजा मावर येते गावांना.
हे गिलनेटचा आहे हो माल.
आणि आता कसं वाटतंय, कसं वाटतंय आपल्या गावानच मार्केट होईल?
चांगला वाटतंय, चांगला वाटतंय.
अ चांगलं वाटतंय ना?
हां.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
दात बघ.
ये दात आप वाम साईज बघा दादा कशी? चारशे रुपये किलो. ही किती किलोची आहे? हा? किती रुपयाची? तीन हजार रुपये. म्हणजे हे कशी आहे, किती किलोची आहे अंदाज? बोधावर आहे. साईज बघा. जी आपण वाम बघितलेली ती आईने वाम घेतलेली आहे, म्हणजे विचार करतात घ्यायचा, घेतलीत वाम.
घेतली घेतली. हा,
तर तुम्हाला कसं वाटतंय आता आपल्या जवळच गो आपली गोदी झाले?
चांगलं आहे, चांगलं आहे. जवळ आहे, जवळ आहे तर चांगलं आहे.
आईला दाखव. आई मस्त भाव करते. <laughs>
जवळ आलाय तर चांगलं वाटते आम्हाला.
चांगला वाटतंय ना? तुम्ही कुठल्या?
मी पनवेल.
पनवेल.
हा, हे आता आम्ही चारशे रुपये किलो घेतो.
कितीला घेतलीत तुम्ही? म्हणजे तुम्ही नंतर जाऊन सेल करताय, सेल करताय तुम्ही.
नंतर जाऊन आम्ही सेल सेल पनवेलला, ओल्ड पनवेल,
कुठं कुठं असं तुम्ही? पनवेल. हा, पनवेलचा मोठा बाजार बघा. आई आपल्याकडे आलेत पनवेलवरून.
ओल्ड पनवेलवरून.
हा, नाव काय आहे तुमचं?
सुनीता.
सुनीता आई आहे. धन्यवाद आई. अजून काय काय घेणार आहात?
अजून आता तांबे घालते.
तांब ताम ताम आणि वाम हे वेगवेगळा प्रकार आहे. चला जाऊया पुढं. आता आपल्या सोबत आहेत दत्तात्रय काका. काका कुठून आलेत?
आम्ही पेनचे मग राहणार पेनचे
राहणार पेनच्या पेन वरून आपली बोट आलेली आहे इकडं,
आणि बोट इथून करंजेचे आहे.
करंजेची बोट. आणि काकांच्या समोर तुम्ही बघताय भरपूर प्रकारचा मावरा आहे. हे बघा, हे तांब पण आपलीच आहे, तांब त्यांचे आहे.
ताम त्यांचे आहे, ते आपली वाव तिकडे आहे.
येस सर. ती अजून काय काय आपला मावराचा रेट सांगा कसा आहे?
कुठला भाव रेट पाहिजे?
यो यो यो
हे सातशे रुपये किलो हलवा.
हलवा आहे सातशे रुपये किलो. अजून मोठा मावरा
मोठा मोरा मुशी आहे साडेतीनशे किलो, ती आहे तीनशे किलो.
ती आहे तीनशे किलो. त्याला काय बोलतात?
ती मुशीच आहे पण कान्या मुशी आहे, कान्या बोलतो आम्ही त्याला.
मुशीच आहे पण काय काय नाही बोलतात. अजून ही
ती पाचशे रुपये किलो, सफेद व्हाईट सोट, व्हाईट सोट आहे ते, सफेद सोट पाचशे रुपये किलो.
व्हाईट व्हाईट शॉर्ट किती रुपये? पाचशे रुपये किलो.
आणि याला काय बोलतात?
ती बॉलर आहे.
शब्द बघा, प्रत्येक प्रत्येकाचे शब्द वेगवेगळे आहेत, आपल्याला काही समजत नाही.
निघाले.
शिंगाले. अरे तुम्हाला प्रत्येक गोष्टीला पार तुम्हाला हातात लावून नाही देत, बोलते तुझ्या काटा लागल. यो वाटा कसा?
हे वाटा नाही, किलो आहे.
वाटा नाही म्हणजे अक्का मावरा आपला किलोच जाते.
बा नाही, हे वाटव आहे आणि याला बाराशे रुपये किलो आहे पापलेट.
बाराशे रुपये किलो पापलेट आहे. आणि चिंबोरी कशी दिली?
शंभर हजार रुपये पाटी.
हजार रुपये पाटी आहे. बघा अशा प्रकारे आपल्या करंजा गावात बाहेर बाहेरून मच्छीमार येतात आपल्या बोटी घेऊन आणि अशा प्रकारे होलसेल दरात मावरा भेटते. तर धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल. काका जरा बिझी आहेत, त्यांना आता आपण डिस्टर्ब नाही करणार. याची साईज बघा, टायगर प्रॉन्स हे जिवंत असेल चायला काटा बिटा मारते नसेल तर व्याप होईल. ताजं आहेत, साईज बघा. कोण आहे दादा? अ
लोकल म्हणजे ती चालली याला.
चालली काय?
हा, ये भाई उंगली में कांटा लग जाएगा.
साईज बघ. नाही नाही लागत.
तोंडावर साईज आहे.
अजून मोठ्या मोठ्या आहेत दंबर.
आणि आपले मालवाले
असं आहे काय? काय विषय असतो यो?
ही जाते म्हणजे होलसेलला जाते बाहेर.
तुम्ही बघताय ताम, तामची साईज बघा. कसे आहेत दादा हे?
ती असते असते ना.
आठशे नऊशे किलो. किलो साईज बघा. ताम तुला नसेल माहिती काय बोलतात?
काम बोल.
ताम. आणि तू काय बोललास?
हेच नवरा.
फेस मावरा. फेस मावरा, तांबीला फेस मावरा बोलते दादा. दादा नाव काय तुझा?
अक्षय
अक्षय दादाचं नाव आहे. कुठून दादा?
वराडे. वराडी.
कुठं?
वरटकर.
वराडकर.
हा.
<laughs>
मी कर्जाला मच्छीला आलेलो आहे.
काय काय घेतला आज?
आता आम्ही घेतले बांगडे घेतले, माकल्या घेतल्या, बोंबील घेतले, कोलंबी घेतली, सौंदाले घेतले आणि मांदेली घेतले, आंबाडी पनवेल.
हा हा, तुम्ही पनवेलवरून आलात बरोबर? मी तुम्हाला बघितलंय. मी मानाच्या पालखीला असता काय तुम्ही?
मग तू नुसता आलतास ने
भाई शंभर टक्के तेव्हाच मी फेसिंग ओळखली आई तुमची पहिले. हा हा आलतो मानाच्या पालखी.
मानाच्या पालखीला आलता नाही मग काय बा देवळा तिथे नाही.
हो मग आलेलो, जेवलो बिवलो मी हौसान तिकडं, मग जेवलो बिवलो बरोबर ना?
मग
आणि आईने आपल्याला आधी ओळख दाखवली, आपले सर्व व्हिडिओ बघते बरोबर ना?
मी सगळ्या हल्दीची बिगी अलिबागा बिगा जाते ना तू.
हा.
मग अलिबागा जाते, आपले बोरलीला जाते, त्या आपला विसा साखरी गावात जाते.
<laughs> म्हणजे प्रत्येक भरपूर व्हिडिओ आई बघते.
मी बघते आजी, मी तो पक्की बघले जा.
बघ पनवेल पासून व्हिडिओ बघताना आपल्या केपी, नाही तर तू बघतस.
ना
हा आई, आपले दर कसं वाटला मावऱ्याचा गावान, करंजा गावान?
बरं वाटलं, बरं वाटलं, बरं.
बरं आहेत ना? ठीक आहे, धन्यवाद आई. आणि आता तुम्ही घेऊन पनवेलला जाल, पनवेल आपल्या आपल्या मार्केटमध्ये.
हा, आता मी उद्या इकडू मार्केटात उरण मार्केट.
ठीक आहे, धन्यवाद आई. तुमचं नाव काय?
मंजुला सध्या.
कॅमेरा जवळ बघून हाय करा.
हाय.
आता आई सब पनवेल मार्केटमध्ये असतात आणि आईने आपल्याला खास पनवेल कोलीवाड्याचे मार्केटची व्हिडिओ, हा मार्केटची व्हिडिओ काढ काढण्यासाठी बोलवलेले आहे.
मार्केटला बोलवला ये, बोलवलाय ये.
आईचं खास आमंत्रण आहे. कधी येऊ?
मा कधी येशील सांग.
<laughs>
आता झाली मच्छी जास्त चालू, एवढे दिवस बंद होती ना, मग दुकानं जास्ती बसायची नव्हतं.
हा
पॅकिंगचा मावरा सर्वेत नाही, नाही इकत, बंद.
हा हा आपण आपण ताजाच विकताव.
हा, मग आता बाबा आता दुकाना भरपूर बसायला लागली.
हा बरोबर. हा हा चालेल, नक्कीच येईन आणि पनवेलचा मार्केट आपण एक्सप्लोर करू नक्कीच.
ये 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 मंजुला मावशी,
धन्यवाद आई.
डायरेक्ट आतमध्ये ये, हे रस्त्यावर बसून तिथं नको येऊ.
आतमध्ये असत, डायरेक्ट आतमध्ये.
मी हा मी आतमध्ये असते आई, ये.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
तुझ्या नाही बघते मी तू
<laughs> या मार्केटमध्ये आज सर्वात इंटरेस्ट बघितली असेल ती बघा ही ताई आहे. व्हिडिओ टीव्हीवर दिसतंय सांग.
टीव्हीवर दिसते यायला युट्यूबवर आलाय.
ताई आहे, ताई एक नंबर भाव करते. मी बघत होतो मागासपासून, एक नंबर भाव करते, बरोबर ना?
मग बरोबर.
किती वर्षाचा अनुभव आहे?
किती वर्षाचा असेल? चार पाच वर्षाचा असेल.
मला वाटतं आईकडून शिकलात का काय?
नाही.
नाही तिच्या आईने मी
यो टेम्पो कोणचा आपलाय? बघा टेम्पो भरून मावरा घेऊन चाललेत आणि उद्या पनवेल कोलीवाड्यामध्ये हा मावरा बघायला भेटेल. कर्जाचा मावरा पनवेल कोलीवाड्यामध्ये बघायला मिळेल, बरोबर ना? आणि कसा वाटला मावऱ्याचा दर वगैरे कसा वाटला?
बरं आहे.
आणि तुमच्या तुम्हाला तर विचारून फायदाच नाही, कारण का तुम्ही एक नंबरात दर करण्यात, कमी करण्यात.
मग अशीच किंमत केली पाहिजे.
नाही, शंभर टक्के शंभर टक्के आपला म्हणजे
ते हजार बोलते ना, आपण आठशे सातशे करायचा.
हा हा करणं, भाव करणं आहे.
मग माझी आपण
नाही भाव नाही केला तर मजा पण नाही, भाव करायला पाहिजे.
भाव करायला.
ठीक आहे, धन्यवाद ताई. आणि ही ही पाटी कशी भेटली? अ
या हलवे हे साडेचार किलो घेतले.
हे हलवे आहेत, साडेचार किलो घेतलेत.
साडेचार किलो सहाशे प्रमाणे.
हे बघा स्माईल. <laughs> आता माझ्यासोबत आहे सुनीता आत्या, आणि सुनीता आत्या सुद्धा मावरा घेऊन आलाय. मावरा काय आहे? मामाच्या बोटीवरचा मावरा आहे. काय काय आपल्याकडं?
आपल्याकडे जवला आहे, जवला फ्रेश एकदम ताजा.
जवला आहे, फ्रेश आहे, ताजा आहे. आणि आत्याचा नंबर देईन तुम्हाला. काय जवला वगैरे आपला बोटीवरचा मासा ना, कशावरचा मासा? यो जवळ बोटल्यावरचा, बोटल्यावरचा मासा जर पाहिजे असेल तर आत्याचा नंबर तुम्हाला समोर येत असेल, डायरेक्ट आत्याला कॉल करा, मावरा भेटून जाईल.
जवळचा.
म्हणजे इथे या हो, होम डिलिव्हरी नाही. आणि आता कसं वाटतं आता आपल्या मार्केट आपल्या जवळच झालंय, कसं वाटतंय आता?
छान वाटते, छान चांगला वाटते.
काही टेन्शन नाही कुठं जायचा?
नाही, कुठं नाही, इथंच.
सकाळी जावाचीस ना?
हो.
किती वाजता जावाचीस?
सा साडेपाच सहाला निघायचो उरणला जायला.
उरणवरून मावरा घ्यायचीस तू. ठीक आहे, बघा आता उरणवाले आमच्या करंजा गावात येतील, बरोबर ना आत्या? ठीक आहे, धन्यवाद आत्या. आता आपल्यासोबत आहे शिवदास नाकवा, माझा बाबा. तर कसं वाटतंय बाबा आपल्या गावात आता मार्केटमध्ये आपल्याला सकाळ सकाळ तिकडे उठून जायला लागायचं, आता आपल्या गावातच कसं वाटतंय?
नाही, तुम्हाला खरं सांगू, या मार्केटबद्दल माझं मत मांडताना मला एक जुनी आठवण म्हणून मी सांगतोय तुम्हाला. मार्केटबद्दल तर काय बोलूच नका, पण एक देवाची कृपा आणि ते बालदी साहेबाची कार्यपद्धत, त्यांनी जर हा बंदर इथं तयार नसता केला तर आमचा मच्छीमार कदाचित राहिला नसता, असा माझा माझं मत आहे. आणि त्याच्या प्रयत्नाने, देवाच्या कृपा आशीर्वादाने हे मार्केट झाला आणि आम्ही मच्छीमार म्हणून या क्षेत्रात जिवंत राहण्याचं मोठं काम त्या बालदी साहेबांनी केलेलं आहे. आता तुमचा जो प्रश्न आहे काही मार्केट झाल्यामुळं, मार्केट झाल्यामुळं असा गावाची तर प्रगती होणारच, पण या आजूबाजूच्या सर्व लोकांना रोजगार मिळणार आहे आणि त्यामुळं सर्वांना रोजगाराची संधी या मार्केटमधून उपलब्ध झालेली आहे. आणि परत एकदा मी बालदी साहेबाचं मनापासून आभार मानते का त्यांनी जे काम केलं आहे ते देवाच्या रूपात काम केलेलं आहे, म्हणून त्या बालदी साहेबाचं धन्यवाद.
आणि माझा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मला डुकाटी चालवायला कधी देशील?
तुम्ही कधी <laughs> कधी पण बोला, मी दुकाटी चालवायला तुम्हाला देईन, तो काय मोठा विषय नाही आहे. फक्त फक्त तुम्हाला झेपली पाहिजे ती.
धन्यवाद बाबा. हे बघा आपल्याला छोटी आया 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 साडीला पुसला तिने. ही बघ आपल्या छोटी आहे इकडं, जी फोटोशूट साठी आली होती. हाय कर, हाय कर, हाय हाय. नाव काय ताईचं?
अंशिका काकडे.
हंसिका काकडे. आणि मी तिचा फोटोशूट करत होतो तेव्हा ताईने आपल्याला ओळख दाखवली. ताई आपल्या व्हिडिओज बघते सर्व आणि दादा सुद्धा इकडे आहे. तुम्ही कोणरीतल्या?
हा, मला खारघरला दिले.
खारघरला दिली. आणि खास फोटोशूट साठी आल्यात तुम्ही. धन्यवाद ओळख दाखवल्याबद्दल. ए बोलच नाही, मावरा घेवायला या, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. नारळी पौर्णिमा आले ना, त्यामुळे इथं भरपूर फोटोशूट होत आहे. मेकअप आर्टिस्ट कुठे आहे समोर? हा बघा, भरपूर फोटोशूट होत आहे. तर चला मित्रांनो, निघलोय घरी जायला. पूर्ण मार्केट एक्सप्लोर करून भरपूर मार्केट भरते. मी थोडा लेट आलो आणि मावरा भरपूर मोठा मोठा मावरा होता, तो घेऊन गेले. म्हणजे डीलरच्या आधीच लागलेले कस्टमर असतात ते घेऊन जातात. आणि मग मला बघायला मिळाले नाही ते मोठा मोठा मावरा. भरपूर प्रकारचा मावरा येते आपल्याकडं. आणि मावऱ्याला कुठल्या हात लावायला गेलो की साहेब आपल्याला ये मावऱ्याला हात नको लावू, ते मावऱ्याला हात नको लावू, काटा लागेल. बरोबर आहे त्याचं पण, कारण का मला मावऱ्याची थोडी कमी माहिती आहे, त्याला जास्त माहिती आहे. तो तो सुद्धा मार्केटला जायचा मला माहिती आहे. आमच्या म्हणजे सर्व मित्रपरिवार मासेमारीचाच व्यवसाय आहे सर्वांचा, काही किती मेहनत केली ते मला माहिती आहे. मार्केट एक्सप्लोर करून झालाय. आणि असा काही विषय नाही का आज नाही दाखवू शकलो मोठा मावरा, पण पुढच्या आता मार्केट आपलाच आहे, आपण कधी पण येऊन कधी पण शूट करू शकतो. आणि हे मार्केटचे व्लॉग तुम्हाला मी टाकत राहीन आणि चांगला चांगला मोठा मोठा ताजा ताजा मावरा मी तुम्हाला दाखवत राहीन. तो बघा दुर्वा. <laughs> असा आमचा मित्र परिवार सर्व फिशिंग मध्येच आहे, आपले मच्छीमारीच आहे करतो. त्याच्यामुळे आपल्याला सर्व माहिती आहे किती कष्ट केले त्यांना. तीन तीन चार चार वाजता तिथं पोचायला लागायचा, तेव्हाच मार्केट होत होता. आणि आज- अजूनही बरेच गावकरी आहेत ना आपले करंजा गावातले, ते तिथं वस्तीला जातात बोट आल्यावर. बोट आल्यावर मग तिथं राहतात बोटीवरती आणि दुसऱ्या दिवशी तीन वाजता मच्छीमारीला म- मच्छीमारीला सॉरी मच्छीमारीला मार्केटला जातात. तर असा असते विषय. पण आता सर्व काही ठीक होईल. आता आमचं मार्केट होतं, तुम्ही पाठी माझ्या बाजूला आणि या बाजूला नवापाडा, इथून गेलो माणसाचा घर लागते. तर चला हा व्लॉग इथे एंड करूया. कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच असे नवीन नवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. जय आगरी कोली, एकवीरा माते की.
जय.